नमस्कार, माझं नाव कृष्णा पवार आहे. मी आजेगावचा रहिवासी आहे, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. माझं ऑनलाईन सेंटर आहे आजेगावला, प्लस MSIT centre आहे. माझ्या आईला दाताचा खूप प्रॉब्लेम होता. त्याच्यासाठी मी बऱ्याच ठिकाणी विचारपूस केली की बाबा आईला खूप दाताचा प्रॉब्लेम आहे. तर त्यासाठी माझ्या एका मित्राने एक सल्ला दिला की सेनगावला गोदावरी डेंटल केअर म्हणून एक हॉस्पिटल आहे, तिथे तू घेऊन जा तुझ्या आईला आणि दाताचा जे काही प्रॉब्लेम असेल तुझं ते सॉल्व्ह होईल. तर त्या संदर्भात मी सेनगावला आलो होतो डेंटल केअरला, गोदावरी डेंटल केअरला. तर तिथे आम्ही डॉक्टरांना चर्चा केली, त्यांना दाखवले, दाताबद्दल विषयी माहिती विचारली. डॉक्टरांनी चांगल्या पद्धतीने त्यांनी माहिती सांगितली की त्याला पहिल्यांदा रूट कॅनल करावं लागतील. रूट कॅनल केल्याच्यानंतर आपण त्यांचे जे काही दात वगैरे, त्यांचे जे काही प्रॉब्लेम असेल ते आपण दात रिप्लेस बदलून घेऊ आणि बदलल्याच्या नंतर जे काही तुमचा प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह होईल आणि तुला दात जास्त दुखणार पण नाहीत आणि हे पण होईल. त्याच पद्धतीने आम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊन आम्ही नंतर आलो, त्यांची जे काही ट्रीटमेंट केली, रूट कॅनल केलं, दात वगैरे बसवले आणि दात अशा एकदम चांगल्या पद्धतीने बसलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जे काही दात आहेत ते असं म्हणजे ओळखू पण येत नाही की म्हणून बसवले म्हणून. आणि आता जे आई दाता जे बसवलेले आहेत त्या दाताचा कोणताही प्रकारचा प्रॉब्लेम नाही आहे आणि चांगले आहे. Thank you Godavari dental care.